नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या या रेसिपी व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी इथं बनवलेलं आहे मिश्र डाळींचे आप्पे. त्यासाठी इथे मी एक वाटीचं माप घेतलं आहे. अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. ज्या वाटीने आपण डाळ मोजणार आहोत त्याच वाटीने सगळ्या डाळी मोजून घ्यायच्या आहे. इथे मी मुगाची डाळसुद्धा अर्धी वाटीचंच घेतलेली आहे आणि त्यांना वेगवेगळ्या भांड्यांमध्ये टाकले आहे, कारण की आपल्याला हे भिजवताना वेगवेगळेच भिजवायचे आहेत. त्यानंतर अर्धी वाटी हरभरा डाळ घेतली आहे. आता हे तिघही डाळ आपण समप्रमाणात घेतली आहे. जितके डाळ घेतल्या तितकेच आपल्याला तांदूळसुद्धा घ्यायचा आहे. म्हणजे इथं 1.5 वाटीसारखेच डाळीचं प्रमाण झालं आहे, त्यामुळे मी 1.5 वाटी तांदूळ घेणार आहे. हे आप्पे मी 3 लोकांसाठी बनवणार आहे, म्हणजे टोटल वाटींचं माप 3 झालं आहे. 1.5 वाटी डाळ आणि 1.5 वाटी तांदूळ असे प्रमाण झालेलं आहे. हवं तर आपण जर जास्त लोकांसाठी बनवणार असणार तर 1 वाटीचं माप पुरेसं असतं. 1 वाटी डाळ तांदूळमध्ये एका व्यक्तीसाठी भरपूर असतं. आता याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. इथे मी नळाखाली 2 ते 3 वेळेस धुवून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व डाळ आणि तांदूळ धुवून घ्यायचे आहे. इथे मी सगळ्या पातेलींमध्ये भरपूर पाणी टाकून घेणार आहे आणि त्यांना झाकून ठेवणार आहे. ह्यामध्ये 1 चमचेसारखे मेथी दाणेसुद्धा आपण टाकू शकतो. इथे मी वापरलेले नाहीत. तुम्हाला प्रश्न पडला असेल की वेगवेगळे का भिजवलेले आहे, तर हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता याला 5 ते 6 तासापर्यंत भिजत ठेवायचं आहे. 5 तासानंतर इथं आपले जे डाळ आणि तांदूळ आहेत ते छान असे भिजून गेलेले आहे, तुम्ही बघू शकताय. आता हे सगळं पाणी निथळून घेणार आहे आणि त्याला पुन्हा एकदा धुवून घेणार आहे. बऱ्याच वेळेस आपल्याला जर हे पीठ फर्मंट करायला ठेवायचं नसेल तर काय करायचं, आंबट दही असतं तर ते सुद्धा आपण आता हे जे मिश्रण तयार करणार आहोत मिक्सरमधून बारीक वाटून घेतल्यानंतर त्यामध्ये 1 वाटीसारखं आंबट दही टाकायचं, म्हणजे ते इन्स्टंट आप्पे आपण बनवू शकतो. इथे मी फर्मंट करायला ठेवणार आहे. जर आपल्याला वेळ नसेल किंवा आपल्याला इन्स्टंट आप्पे बनवायचे असतील तर त्यावेळी आंबट दहीचा वापर करायचा आणि थोडा इनो टाकायचा, म्हणजे आपले जे आप्पे आहेत ते असे गुबगुबीत होतात. इथे मी दही किंवा सोडा इनो काहीच वापरलेलं नाही, तरीसुद्धा आप्पे छान असे टम्म फुगलेले आहेत. आता इथे मी उडदाची डाळ मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेली आहे, एकदम बारीक पेस्ट केलेली आहे. आता उडदाची डाळ आपल्याला 2 ते 3 मिनिटापर्यंत चांगली फेटायची आहे, म्हणजे त्यामध्ये हवा भरली जाते आणि आपले जे पीठ आहे ते छान असं फर्मंट होतं. त्यामुळे मी ह्या डाळी वेगवेगळ्या भिजवलेल्या होत्या. आता 2 ते 3 मिनिटं मी हे पीठ फेटून घेतलेलं आहे. त्यामध्ये मुगाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ हे सुद्धा बारीक वाटून टाकायची आहे.
दोघंही डाळी मी एकत्र वाटून घेणार आहे. गरज वाटली तर त्यामध्ये 1 ते 2 चमचेसारखं पाणीसुद्धा आपण टाकू शकतो. तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन येणार. आता मी तांदूळसुद्धा बारीक वाटून घेणार आहे. त्यामध्ये थोडंसं 2 ते 3 चमचेसारखं मी पाणी टाकलं आहे आणि त्यामध्येच हे बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. हे सगळं मी आता पुन्हा 2 ते 3 मिनिटांपर्यंत पुन्हा फेटून घेणार आहे. एका डायरेक्शनमध्येच मी फेटून घेणार आहे. त्यामध्ये सोडा आणि मीठ वगैरे काहीच टाकलेलं नाही, असंच मी फर्मंट करायला ठेवणार आहे. हे पीठ आपण जितकं फेटलं तितके आपले आप्पे छान होतात. आता हे मी 8 तासासाठी झाकून ठेवणार आहे. बरेच लोकांना फर्मंट केलेलं पिठाचे आप्पे आवडत नाही, पण माझ्या मते फर्मंट केलेले पिठाचे आप्पे खूप छान होतात. 8 तासानंतर हे पीठ छान असं फर्मंट होऊन गेलेलं आहे. ज्यावेळी आपण हे पीठ 12 ते 13 तासापर्यंत फर्मंट केलं की त्यावेळी ह्या पिठाचा वास येऊ लागतो. 8 तासानंतर हे पीठ छान झालेलं आहे. आता मी हे पीठ एका दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेते आणि त्यामध्ये मीठ आणि तडका द्यायचा आहे तो देणार आहे. तडका ह्यासाठी द्यायचा आहे की आपले जे आप्पे आहेत ते वरून छान असे कुरकुरीत होतात आणि आतून मऊसूत लागतात. त्यामुळे मी यामध्ये जिरं मोहरीचा तडका देणार आहे. पोहे खायच्या चमचीनेच मी 2 ते 3 चमची तडका दिलेला आहे. त्यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो, बारीक चिरलेली मिरची, कोथिंबीर आणि कांदा टाकलेला आहे. आता हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याकडे जर गाजर, पत्ताकोबी असेल तीसुद्धा आपण टाकू शकतो, तीसुद्धा आप्पे खूप छान लागतात. ह्यामध्ये सोडाचा वापरसुद्धा आपण करू शकतो. इथे मी सोडा वापरलेला नाही आहे, तेलामुळे छान असे आप्पे तयार होणार आहेत. आप्पे पॅन मी गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये थोडं थोडं एक एक थेंबसारखं तेल टाकणार आहे, कारण की तडका देताना तेल वापरलेलं आहे, त्यामुळे इथं खूप कमी तेल लागणार आहे. पॅन गरम झाला की त्यामध्ये आप्पेचं मिश्रण टाकायचं आहे. सगळं मिश्रण टाकून झालेलं आहे. आता याला झाकून ठेवायचं आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर एक बाजू छान अशी शिजून जाते. त्यानंतर आपल्याला हे फ्लिप करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय की फ्लिप करताना बिलकुल पण पॅनला चिटकलेलं नाही. 3 ते 4 मिनिटांमध्ये हे छान असं एक बाजू शिजूनच जाते. हवं तर 5 मिनिटंसुद्धा आपण राहू दिलं तरीही चालतं. पुन्हा आपल्याला हे 3 ते 4 मिनिटांपर्यंत झाकून ठेवायचं आहे. आता 3 ते 4 मिनिटं झालेली आहे आणि छान असे आप्पे तयार आहे. तुम्ही बघू शकताय की टम्म फुगलेले आहे, बिलकुल पण इनो सोडा वापरलेला नाही.
आता ह्या आप्प्यांसोबत खाण्यासाठी चटणी बनवणार आहे. इथे मी सुकंच खोबरं घेतलेलं आहे, किसून घेतलेलं आहे. ओलं नारळ नव्हतं म्हणून मी सुका खोबऱ्याचीच चटणी बनवलेली आहे. 2 तुकडे हिरवी मिरचीचे, त्यामध्ये थोडेसे कढीपत्त्याचे पानं, हिरवी कोथिंबीर आणि थोडा आपल्या फुटाण्यांची डाळ असते ती वापरलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडंसं पाणी टाकून मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. खोबऱ्याची ओली चटणी तयार आहे. आता ह्याला तडका द्यायचा आहे. तेल गरम करून त्यामध्ये जिरं, मोहरी, लाल 2 सुक्या मिरच्या आणि कढीपत्ता याची फोडणी दिलेली आहे आणि तडका दिला आहे. छान असं आप्पेसोबत खाण्यासाठी खोबऱ्याची चटणी तयार आहे. आता हे आप्पे आणि चटणी मी एका प्लेटमध्ये सर्व करून घेते. मस्त असे मिश्र डाळीचे आप्पे आणि खोबऱ्याची चटणी तयार आहे. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.